नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सागर राठोड पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचे सहर्ष स्वागत करतो. तर शेतकरी बंधूंनो, मागील व्हिडिओमध्ये आपण मार्च आणि एप्रिल महिन्यात कोणती पिके लावावी याचीच माहिती घेतलेली. तर मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे हा सुद्धा खूप महत्त्वाचा आहे, कारण की मार्च आणि एप्रिलमध्ये ऊन खूप तापतंय आणि पिकाला याचा वाईट परिणाम होतोय मित्रांनो, म्हणूनच हा मी व्हिडिओ करत आहे. मित्रांनो, या शेतकऱ्यांचं पीक आता शेतामध्ये उभं आहे, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे. त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि पूर्ण बघा मित्रांनो, व्हिडिओ खूप छोटा असणार आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघूया सिलिकॉनचे फायदे. मित्रांनो, सिलिकॉन हे सगळ्यांना माहीतच आहे. सिलिकॉन हे आपण थंडीमध्येही वापरलंय खूप आणि उन्हाळ्यात तर याला वापरतच असतो मित्रांनो. सिलिकॉन हा महत्त्वाचा घटक आहे मित्रांनो आपल्या अन्नद्रव्यांपैकी. त्यामध्ये मित्रांनो सिलिकॉन हा महत्त्वाचा जो रोल करतो मित्रांनो, तो पिकामध्ये म्हणजे अबायोटिक आणि बायोटिक स्ट्रेसला मॅनेजमेंट करण्याचं, कारण की ह्या अबायोटिक आणि बायोटिक जे ताण येतं पिकांवर, त्या दोघांना वर काम करण्याचं काम हे कंट्रोल करण्याचं काम सिलिकॉन करतं. मित्रांनो, आपण आता बघूया सगळ्यात अगोदर सिलिकॉनचे फायदे काय आहेत आणि त्यानंतर आपण बघूया की कोणत्या कंपनीचे सिलिकॉन मार्केटमध्ये उपलब्ध आहे. तर मित्रांनो, सगळ्यात अगोदर म्हणजे सिलिकॉनचा जो पहिला फायदा आहे तो म्हणजे पिकांमध्ये रोग प्रतिकार क्षमता वाढवण्याचं काम करतो मित्रांनो. जी पिकांवर बुरशीचा अटॅक येतो मित्रांनो, की पावडर मिल्डो झाली, डावनी मिल्डो झाली, तर या सगळ्यांना अटकाव करण्याचं काम हे सिलिकॉन करतं. कारण की मित्रांनो हे काय करतं, पानांवरती एक लेअर तयार करतं मित्रांनो. दुसरा महत्त्वाचा जो फायदा आहे सिलिकॉनचा तो म्हणजे मित्रांनो कीटकांपासून सुद्धा हे आपल्याला संरक्षण देतं. कारण की बघा, हे जेव्हा आपण पिकांवर फवारणी करतो, आपल्याला पानांवर लेयर तयार झालेला असतो मित्रांनो. रस शोषण करणाऱ्या किडींसाठी अटकाव करण्याचं हे काम सिलिकॉन करतं मित्रांनो. सिलिकॉनचा तिसरा जो फायदा आहे तो म्हणजे मित्रांनो तापमान सहनशीलता यामध्ये भरपूर आहे. कारण की बघा, ऊन जरी जास्त पडलं तर हे सिलिकॉन आपल्या पिकाला उन्हापासून वाचवतं आणि थंडी जरी जास्त पडली तर थंडीपासून सुद्धा हे सिलिकॉन आपल्याला वाचवतं मित्रांनो. चौथा याचा जो फायदा आहे तो म्हणजे दुष्काळ सदृश परिस्थिती, म्हणजे पाण्याचा ताण जरी कमी पडलं तर हे पिकाला मरू देत नाही मित्रांनो, पिकाला एक जीवदान देतं. आणि सगळ्यात अगोदर सगळ्यात महत्त्वाचा पाचवा याचा जो रोल आहे मित्रांनो, आपण जेव्हा पिकावर फवारणी करतो तेव्हा गडद काळोखी आणि हिरवापणा आपल्याला दिसतो मित्रांनो. तर आता आपण बघूया हे कोणत्या कंपनीचं आहे आणि भरपूर कंपन्यांचं मित्रांनो सिलिकॉन येतं. आपल्या जवळच्या मार्केटमध्ये जे उपलब्ध असेल ते आपण सिलिकॉन घेऊन आपल्या पिकांवर फवारणी करू शकतो मित्रांनो. मी थोड्या 2-3 कंपन्यांचं नाव सांगतो, त्यांच्याकडे सुद्धा हे सिलिकॉन उपलब्ध आहे. त्यापैकी मित्रांनो स्वरूप ॲग्रोकेमिकल ह्या कंपनीचं निओसिल हे आपण प्रति 15 लिटरसाठी 5 मिली वापरू शकतो आणि आपल्या पिकांवर फवारणी करू शकतो. त्यानंतर जिओ लाईफचं मित्रांनो टॅपसिल नावाने सिलिकॉनच्या टॅबलेट येतात, तर त्या 150 ते 200 ग्रॅम आपण एकराला वापरू शकतो. त्यानंतर मित्र आपलं SRP 9 हे सुद्धा सिलिकॉन आहे, तर हे आपण प्रति एकराला 400 ग्रॅमप्रमाणे वापरू शकतो. मित्रांनो, अशाच प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये सिलिकॉन कोणत्या पिकावर फवारणी करावी आणि सिलिकॉनचे फायदे काय आहेत याचीच माहिती घेतली. अशा नवनवीन व्हिडिओसाठी Farming Life Sagar Rathod या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या शेतकरी बंधूंपर्यंत शेअर करा. धन्यवाद.